संत तुकडोजी महाराज महासमाधी परिसरात गुरुपौर्णिमा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. महासमाधीचे पूजन होऊन सामुदायिक ध्यानाने महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. गुरु म्हणोनी न गुरु गुरावे, आत्मवत सर्वांसी जाणावे, उठण्या बसण्यापासुनी शिकवावे आईसारखी यज्ञजना, असा गुरुमंत्र आपल्या ग्रामगीतेतून गुरुबद्दल राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जनतेला दिला. परमहंस संत आडाकोजी महाराज हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे गुरु होते. म्हणून गुरुकुंजातील महाराजांना गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व होते. कुणालाही गुरु माना, कोणालाही पंथ स्वीकारा, पण आचरण शुद्ध ठेवा, मन शुद्ध ठेवा. देशाभिमान, धर्माभिमान, गुणाभिमान या गोष्टी आचरणातून व्यक्त करा. मी तर सामुदायिक ध्यानाचा पाठच गुरुमंत्र समजतो व तो सर्वांसहित जपत असतो, असे महाराजांनी गुरुपरंपरेचे महत्त्व सांगितले.
परमपूजनीय श्री गुरुदेव, आज गुरुपौर्णिमेचा मंगल दिवस. आजचा दिवस गुरु आणि शिष्याच्या जीवनातील अतिशय महत्त्वाचा दिवस हा मानला जातो. आजच्या दिवसाला आजच्या दिवसाची शिष्य हे अतिशय आतुरतेने आपल्या गुरुच्या दर्शनाची वाट बघत असतात. गुरुपौर्णिमा म्हणजे दर महिन्याला ज्याप्रमाणे चंद्रोदयाचा एक विशेष दिवस येतो, त्या दिवशी पूर्ण चंद्र प्रकाशित असतो, त्याचप्रमाणे आजच्या दिवशीसुद्धा गुरु हा सद्गुरू आपल्या पूर्ण प्रकाशमान असतो आणि आपल्या शिष्यावर गुरुकृपेची गुरुकृपावृष्टी करण्यासाठी आतुर असतो. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, लाखो गुरु है जगत में, पर एक भी नहीं है काम का, सब स्वार्थ के आसरे डंका बजाते नाम का, विश्वास का गुरु एक हो, बाकी नहीं कुछ ख्याल दे, जो खास की पहचान दे, ऐसे गुरु पर जान दे. तर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गुरुचं महात्म्य वर्णन करताना शिष्यांना विशेष प्रकारे एक दृष्टी दिलेली आहे की गुरु करताना निरखून आणि पारखून गुरु केला पाहिजे आणि अशा सद्गुरूच्या चरणावर आपण समर्पित झालं पाहिजे की ज्यांना आत्मज्ञान असावं, जे दिव्यज्ञानी सत्पुरुष असावे, असा गुरु आपण करायला पाहिजे. आनंदामृत नावाच्या ग्रंथामध्ये महाराज म्हणतात, जयाची खुंटली वासना एवढं बोलून मी सर्व गुरुदेवाच्या भक्तांना आजच्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय गुरु.
आहे. आज महासमाधी परिसरात सकाळपासून भजन व अभंग गायन, सामुदायिक ध्यान व प्रार्थना, प्रवचन, खंजिरी भजन, शास्त्रीय संगीत गायन, गुरुमहिमा व राष्ट्रवंदना इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. महोत्सवाची सांगता कर आरतीही आरतीने करण्यात आले. गुरुपौर्णिमा महोत्सव अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सर्वाधिकारी लक्ष्मण गमे, उपसर्वाधिकारी दामोदर पाटील, प्रचार प्रमुख प्रकाश वाघ, सरचिटणीस जनार्दन बोधे व आत्माधन विभाग प्रमुख डॉक्टर राजाराम बोते यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. Bureau news sting operation, Tiwasa.